नाही, या या या.
ओळखलं.
नमस्कार. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आज आपण सर्व पत्रकारांचं पत्रकार परिषदेसाठी बोलावणं केलं होतं. त्या सर्व सर्वांचं त्यानिमित्तानं सर्व पत्रकार बंधूंचं आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत. आज आपल्याला माहीत आहे की आठ मार्च दोन हजार तेवीसला आपली महाशिवरात्र, चोवीसला महाशिवरात्र चालू होत आहे.
काय कुठं पत्र काढलं.
त्यानिमित्ताने आपल्याला जे आमचं काय नियोजन आहे ते लोकांपर्यंत, भाविकांपर्यंत पोहोचावं या उद्देशाने आमचं पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. तर त्या संदर्भात श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रा दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस ते दहा मार्च दोन हजार चोवीस मोठ्याच दिमाखात संपन्न होणार आहे. दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस वार रविवार अमावस्या तीर्थस्नानाचे योग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांचा ओघ वाढणार आहे. सदर या नियोजनाच्या दृष्टीने देवस्थान ट्रस्टची कामे युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामध्ये भव्य मंडप व्यवस्था, अखंडित विद्युत व्यवस्था, आपत्कालीन परिस्थितीमध्ये जाण्या येण्यासाठी पर्यायी रस्त्याची सुद्धा व्यवस्था, मंदिर परिसरात नियंत्रण करण्यासाठी बॅरिकेटिंग व मजबूत रेलिंग करण्यात आली आहे. या कामी स्वतंत्र स्वयंसेवकाचे योग्य प्रकारे नियोजन करण्यात आलेले आहे. यात्रेच्या वेळी गर्दीचा फायदा घेऊन चोऱ्या करणे, महिलांची छेडछाड करणे अशा अनेक प्रकारच्या घटना आळा घालण्यासाठी देवस्थान ट्रस्ट कडून मंदिर परिसरामध्ये यात्रा परिसर आवश्यक ठिकाणी क्लोज सर्किट कॅमेऱ्याचे बसवण्यात आले आहेत. यावर्षी त्यात जम्बो कॅमेऱ्याचाही समावेश आहे. तसेच देख देखरेख सोयीसाठी स्वयंसेवकांची भरारी पथक आणि समुद्रकिनारी साग सागरी सुरक्षा दल असणार आहे. त्याचप्रमाणे विद्युत व्यवस्थापनाच्या दृष्टीने संबंधित खात्याचे आवश्यक ते कामकाज यात्रेपूर्वी करण्याच्या दृष्टीने कार्यवाही चालू आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीच्या प्रमाणात दिवसेंदिवस लक्षणीय वाढ होत आहे. यावर्षी अमावस्या दिनांक दहा मार्च रोजी असल्याने तीर्थस्नानाचा भाविकांना व देवभेटी करिता येणाऱ्या देवस्वाऱ्यांना संपूर्ण दिवस लाभ घेता येणार आहे. संपूर्ण समुद्र किनाऱ्यावरील भागामध्ये सर्व ठिकाणी विद्युत व्यवस्था, पुरुष व महिलांकरिता ठिकठिकाणी कपडे बदलण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा व कुणकेश्वर ग्रा ग्रामस्थांकडून भाविकांसाठी समुद्रकिनारी सुरक्षा पथके असणार आहेत. यात्रा परिसरामध्ये राजकीय बॅनर्स व इतर बॅनर्स यामध्ये असुरक्षितता निर्माण होऊ नये यासाठी नियोजन देवस्थान ट्रस्ट व ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्याकडून करण्यात आले आहे. रस्त्यावरील बॅनरच्या कमानी बांधण्यात मनाने मनाई करण्यात आलेली आहे. मात्र माननीय प्रांत अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली मौजे कुणकेश्वर येथे ग्रामस्थ कुणकेश्वर व देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर या-, यांचे यात्रा नियोजन बैठक पार पडली. त्यात प्रत्यक्षात कामाची पाहणी करून उणिवा समजून घेण्यात आल्या. त्याचप्रमाणे संबंधित शासकीय शासकीय खात्यांना संपूर्ण अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्याच्या दृष्टीने सूचना देण्यात आल्या आहेत. प्रामुख्याने वाहतूक व्यवस्था, रस्ते, विद्युत व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, पोलीस बंदोबस्त, सुरक्षा व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, स्वयंसेवक, पाणी पुरवठा या सर्व मुद्द्यांवर आढावा घेण्यात आला. कुणकेश्वर ग्रामपंचायत ते मिठमुंबरी तारामुंबरी मार्गे देवगड जाणारा जिल्हा प्रमुख मार्ग असू अजूनही खड्डेमय आहे. असुरक्षित असल्यामुळे सर्व स्तरावरून शासनाबाबत नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. मिठमुंबरी समुद्रकिनारी अस्मी हॉटेल येथे बॅरिकेटिंग नाही, त्यामुळे धोका निर्माण होण्यासाठी शक्यता आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेचे थेट प्रक्षेपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात तसेच संपूर्ण महाराष्ट्र देशभरात होणार आहे. तसेच संपूर्ण यात्रा परिसरात एल ई डी स्क्रीनद्वारे प्रक्षेपण आहे. दिवसेंदिवस भाविक भक्तांचा वाढता ओघ पाहता देवस्थान ट्रस्टने नियोजनाबाबत बदल करत सुव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर यावर्षी उद्योजक श्री किर-, किरण सामंत यांनी प्रथम पूजेसाठी उपस्थित राहावे असे आश्वासन दिलेले आहे. त्यानिमित्ताने आमदार आणि पालकमंत्री पण सामंत साहेब बोलले की तेही समवेत आमचे येतील असं त्यांचं म्हणणं होतं त्यावेळी. कदाचित ते सुद्धा आल्यानंतर त्यांनाही पूजेचा मान दिला जाईल. देवस्थान ट्रस्टचे नियोजन चालू आहे. या दरम्यान भाविक भक्तांना दर्शन घेण्यासाठी व त्यांच्या प्रवासाच्या सुरक्षेच्या दृष्टीने योग्य तो निर्णय केले जात आहेत. यावर्षी श्री क्षेत्र कुणकेश्वर भेटीकरिता व तीर्थ तीर्थस्नानासाठी श्रीदेवी भगवती देवस्थान मुणगे, श्रीदेव बोमडेश्वर पावणाई देवस्थान मठ बुद्रुक मालवण, श्रीदेव भैरवनाथ देवस्थान वरवडे कणकवली, श्री माधवगिरी देवस्थान माईन कणकवली, श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारिंग्रे देवगड, श्रीदेव बानकालिंग पावनादेवी देवस्थान हुमरड कणकवली या देवस्थानच्या स्वाऱ्या सुद्धा येणार आहेत आणि त्यांची तशी रितसर नोंद झालेली आहे. यावर्षी येणाऱ्या देवस्वाऱ्या दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते रात्र अकरा या कालावधीत श्रीदेव कुणकेश्वर भेटीकरिता येणार असल्याने सदरू कालावधीमध्ये काही वेळ दर्शन रांगा बंद राहतील. हे महत्त्वाचं कारण आहे, कारण काही भाविकांना त्यावेळी काही गोष्टी न समजता म्हणतात काही बॅनर्स लावले नाही का, ते हे हा म-, विषय महत्त्वाचा आहे. तसेच प्रथम पूजेदरम्यान महाआरतीनंतर पहाटे तीन वाजता दर्शन रांगा चालू करण्यात येतील, याची भाविक भक्तांनी नोंद घ्यावी. या यावर्षी भाविकांना सुलभ दर्शन व्हावे यासाठी बॅरिकेटिंग व्यवस्था करण्यात आली आहे. अपंग वयोवृद्ध भाविकांसाठी स्वतंत्र दर्शन रांग असणार आहे.
भाविक भक्तांची तसेच व्यापारी वर्गाने वर्गाने आणि सर्व यात्रेकरूंनी यात्रा कालावधीमध्ये यात्रा नियोजनबद्ध पार पाडण्यासाठी देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर व शासकीय यंत्रणा यांना सहकार्य करून प्रतिप्रमाणे यात्रोत्सव सुरळीत पार पाडावा असे आवाहन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे यावर्षी आठ मार्च महिला दिन असल्यामुळे एक महिला दिनाचं.